मग म्हणा द्या हाय, आपलं चुकाय राहणार रे भाऊ. मनी जी बॅग होती ना, ती बॅग चुकीनी होती. मग आता बॅग बदलावणी पडेल, दुसऱ्या कार्यक्रमला जावा नाही तर. आता दुसऱ्या कार्यक्रमाला जाताना मी बॅग चेंज केला. आता जी पहिली बॅग होती ती फेकी आणि दुसरी बॅग लिहिली. आमना जुना कीर्तनकार बाबा लई फिरत ती बॅग, शबनम बॅग. आता ती शबनम बॅग मग म्हणे फेटात होतं उपर ठेली ना, एसटीना प्रवास पुरा होई गया आणि नदीना पलीकडे जाणं होतं. आता पायी पायी जाणं आहे, नदीना कोपरे कोपरे चाल राहीन तुम्ही, नदीना कोपरे कोपरे चाल राहीन तू. एक भाऊ म्हैशीसले पाणी मार राहीन का, बेकार हुशार आहेत तुम्ही. तो म्हशीसले पाणी मारणार आणि मनकडे दखन मला आवाज दिना, म्हणे ए भाऊ, म्हणतो शिलक रे, तू का मला म्हशी बाजारणार समजी राहिला. आता विनोद वजा करायचा आहे, विनोद वजा करायचा आहे. मला सांगा, जर एक साधारण कीर्तनकार ओळखू येत नाही तर खरा संत कधी ओळखणार आहे? जमतंय का? अजिबात नाही. खरा संत ओळखणं एवढं सोपं नाहीये आणि खरे संत एवढ्या सहजासहजी भेटत नाही, जसं की आमच्या संतांचं प्रमाण आहे. बहु अवघड आई संत भेटी, बहु अवघड आई संत भेटी, बहु अवघड आई संत भेटी, बहु अवघड आई संत भेटी. परी जगजेठी कृपा केली, परी जगजेठी करुणा केली. ऐसे वर्म मज दावी नारायण, ऐसे वर्म मज दावी नारायण, ऐसे वर्म मज दावी नारायण.
हे बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी, परी जग जेठी करुणा केली, परी जग जेठी करुणा केली. ऐसे वर्म मज दावी नारायण, ऐसे वर्म मज दावी नारायण. एवढं सहज नाही या. आपल्या जीवनात संत येतील आणि आपण त्यांना सहज ओळखू. संत खरं जीवनात आल्याच्या नंतर ते ओळखण्याची दृष्टी सुद्धा आपली असली पाहिजे, नाहीतर कधी कधी ना गारगोट्या समजेस नाही आपण हिराल बी फेक देतस. विठ्ठल विठ्ठल. आणि जर खरे संत आपल्या जीवनात आले, आपल्या दृष्टिकोन ते ओळखू आले आणि ते ओळखल्याच्या नंतर त्या संतांचे पाय जर धरले तर भगवंताची प्राप्ती होते, असं नाथ बाबा अभंगाच्या प्रपंचात.
हरी प्राप्ती शिवपाय, हरी प्राप्ती शिवपाय, हरी प्राप्ती शिवपाय, हरी प्राप्ती शिवपाय.
हरी प्राप्ती शिवपाय, हरी प्राप्ती शिवपाय, हरी प्राप्ती शिवपाय, हरी प्राप्ती शिवपाय.
हरी प्राप्ती शिवपाय, हरी प्राप्ती शिवपाय, हरी प्राप्ती शिवपाय, हरी प्राप्ती शिवपाय.
हरी प्राप्ती शिवपाय, हरी प्राप्ती शिवपाय, हरी प्राप्ती शिवपाय, हरी प्राप्ती शिवपाय.
धरावे संता ते पाय, धरावे संता ते पाय, तेने साधन
साधने, तेने साधन.
खरं तर आपला कीर्तनाचा टायमिंग होता 9 ते 11. आपण थोडे 15 मिनिटं लेट झालो, तरी पण आता वाजले 11:15. म्हणजे कीर्तनाच्या वेळच्या 15 मिनिटं पुढे निघून गेलोय आपण. कसं आहे, सगळी कामाधंद्याची लोक आहेत आणि मी असं ऐकलंय, आमच्या आनंद बाबांनी सांगितलं की इथं रात्रभर भजनं चालतात. मग आता 11:15 झालेले आहेत, पुन्हा रात्री भजनाला बसायचंय, बसायचंय ना? हा, म्हणून आपण जरा शॉर्टकट कार्यक्रम मारला पाहिजे, बरोबर आहे ना? हा,
पब्लिकले विचारा, पब्लिकले विचारा बुवा असं.
अच्छा, महिला मातांसाठी अजून चालू देऊ असं?
पब्लिकला विचारा.
बरं, हरकत नाही, 15 मिनिटं बोलतो, काय अडचण नाही. 11:15 झाले, 11:30 वाजळात, 11:30 वाजळात म्हणजे मला बी 15 मिनिटं वाढीन उतर निघता निघता लाग जातच. म्हणजे मी 12 वाजाडी दिसू तुम्हाला बी मना बी वाजायला दिसू. नित्य नियमाप्रमाणे 11चा टायमिंग होता, आपण 11:15 झाले, अजून 15 मिनिटं बोलणार आहे. फक्त तुम्हाला एक विनंती असेल, कोणी जागा सोडायची नाही, अजून भरपूर मटेरियल सांगणे मला, जागा कोणी सोडू नका. सगळ्यांना विनंती असेल, कीर्तनाची मर्यादा पाळा. आपण हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान करत बसतो, पण मला तुम्हाला सांगायला आवडेल, तुम्ही फक्त हम हिंदू है हम हिंदू है नुसतं नारा लावून चालणार नाही. हिंदुत्व आपल्या आतून निघायला पाहिजे. चालू kirtan मग उठीन पैसा तर होता सांगता हम हिंदू है, कर रे काय? अरे kirtan काय सोपं आहे का राव, टाइमपास आहे का? अरे kirtan करावं माझ्या तुकोबारायांनी, kirtan करावं माझ्या तुकोबारायांनी आणि कीर्तनात येऊन बसावं राजे छत्रपती शिवरायांनी. ही आपल्या धर्माची संस्कृती आहे दादा. हा, kirtan काय एवढं सोपं आणि सहज टाइमपास आहे का? कीर्तनात बसलं पाहिजे. आणि हेच एक व्यासपीठ आहे, इथं कीर्तनकार बोलतो आणि समाज ऐकतो, ऍक्सेप्टही करतो. नाही तर बाकी ठिकाणी जर कोण बोलाल की व्यासपीठ स्टेजवर थेन लोके काय उतारीन सत्कार करान तयारी ठेवतस. समजेल ना मला म्हणणं? हा, हे एक व्यासपीठ असं आहे, इथं कीर्तनकार बोलतात आणि तुम्ही ऍक्सेप्ट करतात. आणि इथं जसं कितीही मळलेले कपडे असतील तर एखाद्या बाईच्या हातात पडल्याच्या नंतर ते धुवून स्वच्छ होतात, नाही का? तसं हा एक आहे ना वॉशिंग मशीन कशी आणि कितला बी मैल कपडा होणार, फक्त या मशीन मा गरगर फिरायला पाहिजे, स्वच्छ वैष्णीत जातस. फक्त अंतकरण शुद्ध करीन बसायला पाहिजे. हा, आता 15 मिनिटात सेवेला पूर्ण विराम असेल. आता सगळ्यांना विनंती असेल, ज्या संतांनी आपल्याला सांगितलं की भैया भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी संतांचे पाय धरावे लागतील, आणि संतांचे पाय धरले मग संत तुम्हाला सांगतात की भगवंताची प्राप्ती कशी होते. पहिली प्राप्ती व्हायचा नियम सांगतात नामचिंतन. जे नामचिंतन माझ्या तुकोबारायांनी देहूमध्ये केलं, माऊली ज्ञानोबारायांनी आळंदीमध्ये केलं, आता तेच नामचिंतन इथं सर्वांना करायचंय. कळमसऱ्यामध्ये हाताने टाळी मुखाने नामचिंतन.
विठोबा
विठोबा रखुमाई.